आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहू. अठरा महिन्याची टी ए थकबाकीवर सरकारचा नवीन निर्णय, जाणून घ्या संपूर्ण माहिती. एकवीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारने अठरा महिन्याचा डी ए थकबाकीबद्दल एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याने लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या मनात चालू असलेल्या प्रश्नाची उत्तरे दिली आहेत. सरकारचा हा निर्णय बऱ्याच काळापासून या थकबाकीच्या देयकाच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. कोरोना साथीच्या काळात एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीसपर्यंत डी ए आणि डी आरची वाढ थांबवण्यात आली होती. हा महत्त्वाचा मुद्दा म फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत खासदार आनंद यांनी उपस्थित केला होता. कोविडच्या साथीच्या काळात डी ए आणि डी ए आरच्या अठरा महिन्यांच्या थकबाकीची देयके सोडली जा जाईल. तेव्हा त्यांनी सभागृहात सरकारला स्पष्टपणे विचारले. खासदारांनी उपस्थित केलेल्या ह्या प्रश्नाचे सरकारला ह्या विषयावरील भूमिका स्पष्ट करण्यास भाग पाडले. हा प्रश्न लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकाच्या हितासाठी होता, जो बऱ्याच काळापासून त्यांच्या थकबाकीची वाट पाहत होता. कोरोना कालावधीत डी ए थकबाकी का थांबवली गेली? कोरोना साथीच्या काळात केंद्र सरकारने देश देशाच्या आर्थिक परिस्थितीच्या दृष्टीने काही कठोर निर्णय घेतले होते. त्यातील एक म्हणजे डी ए आणि डी आरच्या वाढीवर बंदी घालणे. आर्थिक दबावामुळे सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीसपर्यंत चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपयाचा डी ए आणि डी आर देयके था थांबवली होती. सरकारचा हा असा विश्वास होता की ही चरण आर्थिक स्थिरता राखण्यास मदत करेल आणि इतर आवश्यक खर्च साथीच्या काळात पूर्ण होईल. सरकारचे स्पष्ट उत्तर. संसदेत उद्भव उद्भवलेल्या ह्या प्रश्नाला उत्तर देताना वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की अठरा महिन्याच्या डी एचे थकबाकी जारी केली जाणार नाही. हे स्पष्ट उत्तर केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांसाठी निराशाजनक होते, ज्यांना थकबाकी भरण्याची अपेक्षा होती. कर्मचारी संघटनांनी काय म्हटले? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या विविध संस्थांनी सरकारचा ह्या निर्णयाला प्रतिसाद दिला आहे. नॅशनल जॉईंट काउन्सिल आणि इतर कर्मचारी संघटनांनी सरकारकडून थकबाकी भरण्याची मागणी केली आहे. कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी वित्त मंत्रालयाकडे एक निवेदनही सादर केले आहे आणि डी ए थकबाकी हप्त्यामध्ये सोडण्याची सूचनाही केली आहे, जेणेकरून सरकारला एकरकमी आर्थिक ओझे मिळू नये आणि कर्मचाऱ्यांनाही त्यांची थकबाकी मिळू शकेल. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल नकार देतो. कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी त्यांच्या मागणीचा समर्थनार्थ सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण निर्णयाचा उल्लेख केला आहे. या निर्णयामध्ये सर्वोच्च न्यायालयाने व्याजासह थकीत रकमेचे देयक निर्देशित केले आहे. संघटनाचा असा विश्वास आहे की ह्या निर्णयाच्या आधारे सरकारने डी ए थकबाकी भरावी. तथापि सरकारने अद्याप हा युक्तिवाद स्वीकारला नाही आणि आपला निर्णय कायम ठेवला नाही. दोन हजार पंचवीस बजेटमध्ये कोणताही दिलासा मिळाला नाही. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांनी अशी आशा व्यक्त केली की युनियन बजेट दोन हजार पंचवीसमध्ये डी एच्या थकबाकीवर सकारात्मक घोषणा केली जाईल. तथापि अर्थसंकल्पात ह्या विषयावर काहीच दिलासा मिळाला नाही. अर्थसंकल्पातील कर्मचाऱ्यांच्या पगार आणि भत्तेशी संबंधित सरकारने इतर घोषणा केल्या आहेत, परंतु अठरा महिन्याच्या थकबाकी डी एबद्दल कोणतेही ठोस आश्वासन दिले गेले नाही, ज्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये निराशा वाढली आहे. कर्मचाऱ्यांवर आर्थिक परिणाम. या निर्णयाचा थेट लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या खिशावर परिणाम होईल. कर्मचाऱ्यांच्या ग्रेड आणि पगारावर अवलंबून अठरा महिन्याचा डी ए थकबाकी बदलू शकतात, परंतु हा ही रक्कम प्रत्येकासाठी महत्त्वपूर्ण आहे. तज्ज्ञांच्या मते ही रक्कम बऱ्याच कर्मचाऱ्यांसाठी अनेक ला लाख रुपयापर्यंत असू शकते. त्याचा परिणाम त्यांच्या आर्थिक योजनावर परिणाम होईल. आठव्या वेतन कमिशनवर अशा आता मध्यवर्ती कर्मचाऱ्यांचे डोळे आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीवर आहेत. वेतन आयोगाच्या शिफारशी जानेवारी दोन हजार सव्वीसपासून अंमलात आणल्या जाण्याची शक्यता आहे, त्या ज्यामुळे पगार आणि भत्ते लक्षणीय वाढू शकतात. कर्मचाऱ्यांच्या संस्था आता ह्या दिशेने त्यांच्या प्रयत्नावर लक्ष केंद्रित करीत आहे, जेणेकरून आगामी पगाराच्या रचनेत कर्मचाऱ्यांच्या हिताची काळजी घेतली जाऊ शकते आणि त्यांना चांगले आर्थिक लाभ मिळू शकतात. अद्याप काय अपेक्षित आहे? जरी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की अठरा महिन्याचा डी ए थकबाकी दिली जाणार नाही, परंतु काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर कर्मचारी संघटना त्यांच्या मागणीवर ठाम राहिली आणि कायदेशीर मार्ग स्वीकारला तर हा निर्णय भविष्यात बदलू शकेल. काही संस्था हा मुद्दा न्यायालयात घेण्याची योजना आखत आहेत, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या थकबाकी देयके मिळतील. सरकारच्या दृष्टिकोन आणि भविष्यातील रणनीती. कोरोना साथीच्या काळात आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता, असे सरकारने म्हणणे आहे. सरकारचे लक्ष आता आगामी आर्थिक वर्षात आर्थिक स्थिरता आणि विकासावर आहे. या व्यतिरिक्त सरकार कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी इतर योजनांवर काम करीत आहेत. यामध्ये पगाराची रचना सुधारणे आणि नवीन भत्त्याची ओळख करून देणे. या लेखात दिलेली माहिती केवळ माहितीच्या उद्देशाने आहे आणि पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध माहितीवर आधारित आहे. डी एच्या थकबाकीशी संबंधित अंतिम निर्णय आणि धोरणे केवळ सरकारी घोषणे आणि अधिकृत कागदपत्रानुसार वैध असतील. वाचकांना कोणत्याही आर्थिक किंवा कायदेशीर निर्णयासाठी योग्य तज्ज्ञाचा सल्ला घेण्याची विनंती केली आहे. या माहितीच्या आधारे घेतलेल्या निर्णयासाठी लेखक किंवा प्रशासक जबाबदार राहणार नाहीत.